नमस्कार, Gouris Recipe आज आपण क्रिस्पी आलू सँडविच बघतोय. सकाळचा नाश्ता किंवा संध्याकाळी चहाबरोबर काहीतरी चटपटीत हवं असते, त्यासाठी अगदी ही परफेक्ट रेसिपी आहे. चला तर बघूया सँडविच कसं बनवायचं ते. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल गरम झाल्यावर बारीक कट केलेला कांदा घालते आहे. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे या पद्धतीने असा. थोडीशी हळद घालते, लाल तिखट, दाबेली मसाला, दाबेली मसाल्याने चव छान येते, चाट मसाला थोडासा, सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी 4 बटाटे उकडून स्मॅश करून असे घेतलेत. बटाटा छान मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचा, छान एकजीव परतून घ्यायचा या पद्धतीने असा. थोडंसं मीठ घातलं आहे चवीनुसार, थोडीशी साखर, अर्धा लिंबू पिळला आहे, वरून कोथिंबीर घातली आहे. सर्व मिक्स करायचं. मस्त असा आपला सँडविच मसाला तयार झाला आहे. इथे मी 2 ब्रेडच्या स्लाइस घेतल्यात, दोन्ही साईजला बटर लावून घेतले, पुदिना आणि कोथिंबीरची चटणी लावून घेतली दोन्ही स्लाइसला. आता तयार केलेला आपण बटाट्याचा मसाला घालून घेते. मसाला सगळीकडे छान पसरवून घ्यायचा या पद्धतीने असा. त्यावर दुसरी स्लाइस ठेवून तव्यावरती बटर लावून सँडविच दोन्ही साईडनं मंद गॅसवर खरपूस भाजून घ्यायचं आहे या पद्धतीने असं. मस्त आपलं आता सँडविच तयार आहे. छान क्रिस्पी झाले सँडविच. आता सँडविच थोडं थंड झाल्यावर मधून कट करून पुदिनाची चटणी आणि टॅमॅटो सॉसबरोबर सर्व करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.